राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार म्हणल्यानंतर भाजपानं संदीप देशपांडे यांना कामाला लावलेला आहे.
हा भाजपचा दलाल आहे, हा भाजप आपल्या भुंकणाऱ्या कुत्र्यांबद्दल.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चांना सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच हवा मिळाली आहे. नुकताच शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुख यांच्यासोबत झालेल्या बैठकीत स्थानिक पातळीवरील युती संदर्भात माहिती घेण्याचे आदेश दिलेत. पण सध्या चर्चांचा केंद्रबिंदू हाच आहे. संदीप देशपांडे यांना खरंच ही युती होऊ द्यायची नाहीये का? आणि ते भाजपसाठीच काम करत आहेत का? शरद कोळी यांच्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात या प्रश्नांचीही जोरदार चर्चा सुरू आहे. मनसे नेते संदीप देशपांडे सातत्यानं ठाकरे गटावर टीका करतायत. त्यांच्या या भूमिकेमुळे संभाव्य युतीत मिठाचा खडा पडतोय की काय असं चित्र निर्माण झालंय. संदीप देशपांडे यांचं पद मनसेचं असलं तरी काम मात्र भाजपसाठी करतायत. त्यांच्या पत्नीला देखील भाजपच्या पाठबळावर शासकीय पद मिळालंय. देशपांडे यांना ठाकरे बंधूंची युती होऊ द्यायचीच नाहीये. मात्र काहीही झालं तरी शिवसेना आणि मनसे युती होणारच, असा दावा शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी केलाय. यावर उत्तर देताना संदीप देशपांडे यांनी स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. मी माझ्याबद्दल प्रतिक्रिया बघतो तेव्हा मला भाजपचा दलाल म्हणतात आणि शरद कोळीसारखे लोक ज्यांनी नेहमी बायकांचा अपमान केला ते माझ्या पत्नीवर बोलतात. माझी पत्नी कुणाच्या मेहरबानीवर शासकीय नोकरी करत नाही. मर्यादा पाळा, नाहीतर आम्ही ती पाळायची सोडली तर खूप वेगळ्या गोष्टी घडतील. कोळीसारख्या भुंकणाऱ्या कुत्र्यांवर मी लक्ष देत नाही, अशा तिखट शब्दात देशपांडे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आता मी जेव्हा यूट्यूबवर वगैरे सगळ्या गोष्टी येतात तेव्हा खाली खूप असतात, हा भाजपचा दलाल आहे, हा भाजपचा हे आहे. ज्यांच्याबरोबर 19 वर्ष मी राहिलो त्या राजसाहेबांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे मला माहिती आहे. त्यामुळे असल्या भुंकणाऱ्या कुत्र्यांबद्दल मी विचार करायची मला गरज नाही. आणि कोळीसारखे लोक ज्यांनी आयुष्यात महिलांचा कायम अनादर केलेला आहे ते माझ्या बायकोबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल आता बोलायला लागले. म्हणजे एवढं शिवसेनेचं फ्रस्ट्रेशन आलंय की ते आता माझ्या कुटुंबावर यायला लागले. मी आयुष्यात नेहमी एक गोष्ट पाळलेली आहे, मी राजकारणाच्या वेळेला राजकीय व्यक्तींबद्दलच बोललेलो, कोणाच्या कुटुंबाबद्दल बोललेलो नाही. तर सगळ्यांनी ही रेड लाईन पाळली पाहिजे. आणि माझी बायको, माझी पत्नी ही MPSC pass होऊन सरकारी सेवेत आहे. ती काँग्रेसच्या काळातही होती, उद्धव ठाकरेंच्याही काळात होती आणि आता भाजपच्याही सरकारच्या काळात आहे. त्यामुळे आणि ती 10वीलाही मेरिटला होती, 12वीलाही मेरिटला होती. त्यामुळे ती कोणाच्या तरी मेहरबानी ती तिथे नोकरी करते हे जे काय कोळी म्हणाले, त्यामुळे त्यांच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन आणि शिवसेनेच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन घडता येईल. आणि आम्ही आजपर्यंत कधी कोणाच्याही कुटुंबावर गेलेलो नाही, हे शिवसेनेने भान बाळगावं. आम्ही रेड लाईन पाळली आहे, तुम्ही पाळा.
तर आम्ही पाळायची सोडली तर मग खूप गोष्टी वेगळ्या घडतील. याच्यात असं आहे की बोललो कोणी पाहिजे? उद्धव साहेब, राजसाहेब. मग बाकीचे का बोलतायत? आणि काही तर आमच्या इथलेच गेलेले बाडगे एवढी जोरात बांग देतात की त्यांना दाखवावं लागते की मी बाडगा आहे तर माझी बांग जोरात गेली पाहिजे, त्यामुळे ते बोलतात. पण अशा भुंगड्यांनी काही होणार नाही. जोपर्यंत दोन नेते एकमेकांशी बोलत नाही तोपर्यंत ही घटना घडू शकत नाही. सकारात्मकतेचा कितीही जप, आता ट्रम्प पण म्हणतायत सकारात्मक आहे.
राजकीय वर्तुळात आता एकच प्रश्न घुमतोय, ठाकरे बंधूंची युती होईल का, की या आरोप प्रत्यारोपांनी ती फक्त चर्चेपुरतीच मर्यादित राहील? Bureau report, Maharashtra news 24.